जयंती पर काय शुभेच्छा पर सांगा.
आ, विश्वरत्न भारताचे भाग्यविधाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती आहे. त्या निमित्ताने मी संपूर्ण भारतवर्षाच्या लोकांना या जयंतीची शुभकामना देतो. लोकशाही टिकवण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरने जे आम्हाला दिलं ते आम्ही पुन्हा लोकशाही टिकवण्यासाठी काम करणार आहे. निश्चितही या जयंती निमित्ताने माझे सर्व भारतीय वासियांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आज महामानवांची जयंती संपूर्ण विश्व या ठिकाणी साजरे करत आहे आणि आम्ही या जयंती उत्सवामध्ये अत्यंत आनंदाने या ठिकाणी सहभागी आहोत. खरं तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर नसते तर तुम्हाला मला कोणत्या समस्याला तोंड द्यावं लागलं असतं याची कल्पनाही करत नाही. त्यामुळं अशी थोर माणसं निर्माण होणं आणि त्यातून समाज सुधारणा आणि दीनदुबळ्याला कुठंतरी त्याला न्याय मिळणं हेच खरं मोठी गोष्ट आहे. झोपडीपासून तर महालापर्यंत नेण्याचा प्रयत्न महामानवाने सामान्य माणसाला केलेला आहे.
नरेंद्र मोदींनी आपला जाहीरनामा अजेंडा
तर देशाला वर नेण्याचा प्रयत्न आहे, देशाला समृद्ध करण्याचा प्रयत्न आहे आणि त्यातून निश्चितपणे समृद्धी मिळेल. Thank you.
मला असं वाटतं की त्या काळामध्ये आज सरकार जे करतंय ह्या सर्व गोष्टी या बाबासाहेबांनी आपल्या घटनेमध्ये नमूद केलेल्या आहेत. त्यामुळंच आम्हाला स्वातंत्र्य मिळालं. आज समतेची शिकवणूक आम्हाला या घटनेने दिली. त्याचबरोबर आम्हाला अनेक अशा काही गोष्टी घटनेने दिला दिल्या की त्यामुळंच आम्ही एक चांगलं समाधानकारक जीवन या देशामध्ये जगू शकतो. सर्वांना समान न्याय मिळाला पाहिजे, कायद्यासमोर सर्व समान आहेत. या सर्व गोष्टी आमच्या या संविधानामध्ये भारतरत्न बाबासाहेबांनी समाविष्ट केल्या. म्हणून खरं तर बाबासाहेबांचे जे ऋण या देशातील जनतेवर आहेत ते कदापिही फिटणं आमच्या वतीनं हे शक्य नाही. तथापि आज त्यांच्या जयंती दिनाच्या निमित्तानं मी सर्व समाज बांधवांना या जयंती दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि बाबासाहेबांचा विचार आणि बाबासाहेबांनी दाखवलेला मार्ग यावरून सर्वांनी चाललं तर आपल्या जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही असं या प्रसंगी निश्चितपणानं सांगतो.